नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये फिरत असताना कानेगाव चिंचोली या परिसरामध्ये जेव्हा जात होतो तेव्हा आमचे मित्र मान्य श्री वसंत भाऊ जंगले यांचा भेट झाली आणि यांची भेट झाली आणि यांचा पाहुणचार सुद्धा आम्हाला झाला. यांनी मोठ्या प्रेमानं आदरयुक्त आमच्या संग विविध विषयावर चर्चा केली. विशेष म्हणजे या जो रोड आहे रोड आहे फुलंब्री ते जा पाचोरा जाणारा मार्गे बाबरा, नाचनवेल, शेलगाव, चिंचोली लिंबाजी, घाटनांद्रा, बनोटी या परिसरातील नागरिकांसाठी जाणारा हा रस्ता अतिशय सुंदर आणि अतिशय भव्यदिव्य होऊ लागलेला आहे. त्याबद्दल आमची चर्चा झाली आणि त्या चर्चेतून असं काही निघला की नक्कीच आम्ही या परिसरातील नागरिक मागील बऱ्याच वर्षापासून शहरासाठी जे कनेक्टिव्हिटी आम्हाला पाहिजे होती, जी आम्हाला शहर जवळ पाहिजे होतं ते होत नव्हतं. कारण की आम्हाला आमच्या गावातून मोठ्या रोडपर्यंत जाण्यासाठी जवळपास तीस ते पस्तीस किलोमीटर दूर जावं लागायचं. चिंचोली लिंबाजी आणि चिंचोली लिंबाजी परिसरातून सिल्लोड मार्गे किंवा कन्नड मार्गेच आम्हाला छत्रपती संभाजीनगरला जोडाय जोडायला भेटायचं. तर चाळीस किलोमीटर आमच्या नशिबामध्ये तुटका फुटका रोड राहिलेला आमच्या सारी जिंदगीभर. आता आज येणाऱ्या पिढ्यासाठी आम्हाला चांगलं काहीतरी करावं या माध्यमातून मागील बऱ्याच वर्षापासून या परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला आणि बांधकाम भवन व राज्य सरकार व केंद्र सरकारपर्यंत आमच्या समस्या मांडल्या की या फुलंब्रीहून ते पाचोरा जाणारा राज्य महामार्ग आहे, हा राज्य महामार्ग चांगल्या प्रकारचा मोठा का केला जात नाही, याच्या पाठीमागचं कारण काय आहे? बाबरापासून नाचनवेल, चिंचोली लिंबाजे, शेलगाव, घाटनांद्रा, बनोटी, गोंदेगाव, सातगाव या मार्गे जाणारा जो रस्ता आहे हा चारपदरी का होत नाही, अशा प्रकारच्या मागणी बऱ्याचशा प्रमाणामध्ये या भागातील लोकप्रतिनिधींनी केलेले आहे, आमदार लोकांनी केलेले आहे, खासदार लोकांनी केलेले आहे. तसेच बऱ्याचशा गावागावातील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच व ग्रामपंचायत सदस्य व बऱ्याचशा नागरिकांनी आमच्यासारख्या समाजसेवकांनी सुद्धा केलेला आहे, परंतु होत नव्हता. परंतु आता इतिहास घडला. मागील काही वर्षापूर्वी बांधकाम भवननं यावर मंजुरी टाकली, यावर जे बजेट टाकलं त्या बजेटच्या माध्यमातून फुलंब्रीपासून तर नाचोलीपर्यंत चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट फक्त फक्त सात मीटर जो सिमेंट रस्ता मंजूर झालेला आहे आणि त्याचं काम प्रगतीपथावर चाललेलं आहे आणि त्याचा खुशी आमच्या बघण्यात मावत नाहीये. इतक्या चांगल्या पद्धतीनं हे काम चालू झालेलं आहे. वसंत भाऊ जंगले साहेबांना उत्कृष्टपणे या कौतुक केलेलं आहे आमच्या रोडचं, कारण की येणाऱ्या आमच्या सगळ्या पिढ्या ह्या आता या रोडच्या माध्यमातून शहराशी कनेक्ट होतील. चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी यांना आता तरसावं लागणार नाहीये. चांगल्या प्रकारचं अस्तित्व उभं कसं करता येईल, आमच्या ग्रामीण भागाचा चांगल्या प्रकारचा विकास कसा केला जाईल, तो त्या दृष्टिकोनात होणार आहे. कारण की तुमच्या गावात जर कधी व्यक्ती शिकला आणि तो जर कधी चांगल्या प्रकारचं अस्तित्व उभं करू शकला तर गावाची काया पालट करू शकतो. म्हणून आमच्या भागामध्ये चांग-, आमच्या गावांमध्ये, ह्या परिसरामधील गावांमध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षण घेणारे विद्यार्थी तयार होतील, उच्च शिक्षण घेतील. या ठिकाणाहून तुम्हाला कुठल्याही दे-, जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जायचं असेल फक्त तुम्हाला रोड लागत्या, बाकीचं तुमच्या जवळ सगळं अवेलेबल झालेलं आहे. आम्ही सर्व सक्षम आहोत, आम्ही दोन पैसे कमावून आमचा आमचा परिवार चांगला चालवू शकतो. परंतु आम्हाला ज्या सरकारच्या काही योजना आहे त्यामुळे आम्ही मागे राहिलेलो होतो. परंतु तो आता आम्हाला हा रोड भेटला, त्याबद्दल आम्ही राज्य सरकार व भारत सरकार यांचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचे धन्यवाद देतो की या भारत महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय श्री Devendra fadanvis साहेब यांनी विचार केला की या भागामध्ये जे नागरिक राहतात यांना मी कशा प्रकारचे विकसित करू, तर आम्हाला त्यांनी हा रोड दिला. त्याबद्दल माननीय श्री Devendra fadanvis साहेब व त्यांचे सगळे आमदार व त्यांचे सगळे खासदार या सर्वांचे मी खूप खूप, अ, धन्यवाद देतो. आणि आणखी एक सांगतो की भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री Narendra modi साहेब यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि एवढा मोठा आम्हाला मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य रोड बनवून दिला. त्यामुळे भारताचे पंतप्रधान माननीय श्री Narendra modi साहेब यांचे मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. मी समाजसेवक राजू पुंडलिक जंगले.
जवळ घे.
खरोखरच आज वानखेडे साहेब जाताना येताना आम्ही पाहत होतो, तर आमच्या ह्या पाचोरा ते फुलंब्रीपर्यंत, संभाजीनगरपर्यंत खूप ह्या रस्त्याची दुर्दशा होती. तर मी पंचवीस तीस वर्षापासून राजकीय क्षेत्रात होतो, तर असं वाटायचं की कुठेतरी कुठेतरी हा पाचोरा ते फुलंब्रीपर्यंत रस्ता झाला पाहिजे.
थोडं मागं गेलं चालतं का? थोडं मागं जा. सगळ्यांनी
तर याची शासनानं म्हणा किंवा राज्य सरकारनं म्हणा, ही एक लोक जनतेची हे ऐकून एक रस्ता मंजूर केला आणि खरोखरच काम एकदम व्यवस्थित चालू आहे. कुठेही रस्त्याच्या बद्दल अशी कोणाची म्हणजे तक्रार एकदम जे नोकर लोक आहे समजा त्यांनी सुद्धा कामाची याच्यावर खूप देखरेख आहे. तरी शासनाचे असे म्हणजे आभारच म्हणावं लागतील की आम्हाला या मधल्या रस्त्यानं जावं लागत होतं, तर खूप आम्हाला खामगाव मार्गे जावं लागत होतं.
बरोबर आहे.
तर आमची पाचोऱ्यापासून सातगावपासून तर सर्वांचीच मागणी होती की हा रस्ता झाला पाहिजे. तर मी मोदी साहेबांचे म्हणा किंवा आपले बागडे नाना यांच्या प्रयत्नातून हे रस्त्याचं काम चालू आहे.
बरोबर.
तर मी चिंचोलीच्या सर्वांच्या आभार मानतो.
सर्वांचा आभार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आपण बोलतो तर नक्कीच जंगले साहेबांनी चांगल्या प्रकारचं आपल्याला माहिती दिली की या भागातील नागरिकांची शंभर टक्के मागणी होती की बा चांगला रोड व्हावा आणि चांगल्या रोडच्या माध्यमातून येणाऱ्या पिढ्या ज्या आहे, पिढ्यानपिढ्या ज्या आम्ही रोडसाठी तरसलेलो आहोत, ते आमची जी मागणी होती ती मागणी पूर्ण झाली. त्यामुळं सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.